मतदान. सर्वांगीण पर्यावरणपूरक आणि चौफेर विकासासाठी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते यांना रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं विजयी करा. लक्षात ठेवा कमळ, विसरू नका कमळ. लक्षात ठेवा कमळ, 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 विसरू नका कमळ. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अमोल मोहिते यांना विक्रमी मतांनी विजयी करा. कमळाच्या चित्रासमोरील बटन दाबा आणि अमोल मोहिते यांना.
तीन मतं द्यायचे आपल्याला. आणि बघा, हे आपलं कमळ चिन्ह आहे. हा, हे अमोल मोहिते.
येणार येणार थोड्या वेळानं. येणार येणार, आलं फोन करतो.
तीन मतं द्यायचे. ठीक आहे, पूनमताई, अमोल कमळ.
येणार येणार थोड्या वेळानं. येणार येणार, आलं फोन करतो.
तीन मतं द्यायचे. ठीक आहे, पूनमताई, अमोल कमळ. नगराध्यक्ष म्हणून अमोलजी मोहिते आल्यात. मी दोन्ही आघाड्यांच्याकडनं आणि भाजप पक्षाकडनं मनापासून अमोलजींचा आभार मानतो. वॉर्ड क्रमांक 17 मध्ये गोळीबार विलासपूरचा हा वॉर्ड आहे, पण नगराध्यक्षांना पहिलंच आम्हाला पदयात्रेची संधी दिली, त्यानंतर त्यांचं मनापासून आभार मानतो. माझ्या वॉर्डातल्या जे समस्या आहेत त्यांना चालता चालता मी सगळ्या गोष्टी सांगतोय. मेहरबान अध्यक्ष झाल्यानंतर इथं काम करायचंय, तिथं काम करायचंय, पण मला खात्री आहे अमोलजी अख्ख्या साताऱ्यात ज्या पद्धतीनं काम करणार आहेत, सातारा शहराचा एक चेहरा मोहरा बदलून देणारा एक नाव आहे अमोल मोहिते. महाराजांचं मनापासून दोन्ही महाराजांचं आभार मानायला पाहिजे, कारण की एवढा सुंदर माणूस आणि प्रत्येकाच्या उमेदवार, प्रत्येकाच्या अडीअडचणीला जाणारा अमोल मोहिते आहेत. प्रत्येक सातारच्या 50च्या 50 वॉर्डामध्ये ओळख असलेला अमोलजी मोहिते आहेत. यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आमच्या पूनमताई, मी, आमचं चिन्ह कमळ आहे. कमळ चिन्हावर बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार आहेत आणि <clears throat> दोन्ही महाराजांचे आम्ही उमेदवार आहेत. आम्हाला सगळ्यांना विनंती करतो, पायरी पार्कच्या सगळ्याच माझ्या माता भगिनी, साई सोसायटी यांच्या सगळ्याच यांना विनंती करतो, 2 तारखेला आम्हाला मतदान तुम्ही सगळेजण कराल एवढी खात्री देतो आणि तुमच्या आशीर्वादानंच आम्ही सगळी तिघं बी उमेदवार पुढे चाललोय. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वॉर्ड क्रमांक 17च्या आज रॅलीला फिरोज पठाण तसेच पूनमताई हे दोन उमेदवार माझ्याबरोबर आहेत, यांचाच वॉर्ड आहे. गेले 4 वर्षापासून फिरोज पठाणचं सातत्यानं काम पाहतोय. कोविड असू देत, कुठलाही प्रसंग असू देत, रात्र असू दे, दिवस असू देत, सगळ्या लोकांच्या मदतीला ते उपस्थित असतात. कुठल्याही अडीअडचणीला उभे राहून दोघंही म्हणजे पूनमताई असू दे, फिरोज पठाण असू दे. आणि जे आता आम्ही एवढ्या वर्षी बघत होतो की फंड जाते कुठं, महाराज दरवेळेस 10 कोट, 20 कोट, 25 कोट रुपये जे आणतात त्यातले निम्म फंड इथं काम केलेलं दिसतं, इथं कामच शिल्लक राहिलेली नाहीत. पण ह्या दोघांच्या प्रयत्नांना ही कामं झालेली आहेत आणि दोन्ही महाराजांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं आम्हाला जे महाराजांनी इथं उमेदवारी दिलेली आहे, कमळ ह्या चिन्हावर आमच्या तिघांचेही बटन दाबून आम्हाला विजय करा.